लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पत्रकारितेतून सेवाभावी ध्येय साध्य करा, परमानंद महाराज. व्हॉईस ऑफ मीडिया'च्या दोन दिवसीय केडर कॅम्पची उत्साहात सुरुवात. पत्रकारिता ही केवळ घटना सांगणारी नव्हे, तर दिशा देणारी असावी. स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी पत्रकारांनी आपले मूल्य आणि हेतू विसरता कामा नये. बातमीमागची भूमिका ही समाज घडविणारी असावी. पत्रकारिता ही एक साधन आहे. संतांची शिकवण, ध्यान आणि आत्मजागृती याचा समावेश पत्रकारितेच्या जीवनात झाला पाहिजे. पत्रकारितेतून सेवाभावी ध्येय साध्य करा, असे आवाहन आत्ममलिकचे प्रमुख परमानंद महाराज यांनी केले. Voice of Media International Forum यांच्या वतीने कोकमठाण येथील आत्ममलिकच्या पावनभूमीतून दोन दिवसीय पत्रकारांच्या केडर कॅम्पचा शुभारंभ परमानंद महाराज, आमदार अमोल खताळ, संजीवनी उद्योग समूहाचे प्रमुख बिपिन कोल्हे यांच्या हस्ते झाला. पत्रकारिता ही केवळ बातमी पोहोचविण्याचे साधन नाही, तर ते एक शस्त्र आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आचार्य अत्रे, बाळशास्त्री जांभेकर यांच्या काळात पत्रकारिता म्हणजे राष्ट्र उभारणीचे एक माध्यम होते. त्या काळाच्या छपाईपासून ते डिजिटल लाईव्ह पर्यंत पत्रकारितेचा प्रवास झाला आहे. पण दर्जा टिकवणे हे फार मोठे आव्हान बनले आहे. पत्रकारितेमुळे स्पर्धा, वेळेचे बंधन आणि तणाव यामुळे अनेकदा बातमीला विचारांचा आणि मूल्यांचा अभाव राहतो. आत्मशोध आणि ध्यान हे केवळ वैयक्तिक शांतीसाठी नाही, तर पत्रकारितेतील गुणवत्तेसाठी देखील आवश्यक आहे, असे सांगून त्यांनी पुढे म्हटले की प्रत्येकाने दररोज स्वतःसाठी दिवसातील फक्त पंधरा मिनिटे दिली तर पत्रकार आणि माणूस म्हणून अधिक स्पष्ट, स्थिर आणि समंजस होईल. आत्मा म्हणजे ती चेतना जी आपल्या कर्मात, विचारात आणि शब्दात प्रकट होते. शब्द हे राष्ट्रनिर्मितीचे साधन आहेत. तेच शब्द अज्ञान नष्ट करू शकतात आणि लोकशाही सुदृढ करू शकतात, असा मोलाचा संदेश त्यांनी पत्रकारांना दिला. संगमनेरचे आमदार अमोल खताळ म्हणाले की पत्रकारिता हा एक अत्यंत जबाबदारीचा व्यवसाय आहे. पत्रकार हे समाजाचे दर्पण असतात. महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे यांनी पत्रकारासाठी महामंडळ स्थापन करणार असल्याचे आश्वासन दिले होते. मी एक त्यांचा शिलेदार म्हणून नक्कीच त्यांच्यापर्यंत हे आश्वासन पोहोचवेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संजीवनी उद्योग समूहाचे प्रमुख बिपिन कोल्हे म्हणाले की पत्रकार हा सत्याचे आणि खोट्याचे विश्लेषण करणारा असतो आणि ज्ञानाचा स्रोतही असतो. ग्रामीण भागातील पत्रकारांसाठी ही कार्यशाळा फार उपयुक्त ठरेल. तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून सरकार आणि समाजातील महत्त्वाच्या गोष्टींवर पत्रकारांनी प्रकाश टाकला पाहिजे, असा सल्ला त्यांनी दिला. व्हॉईस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के यांनी व्हॉईस ऑफ मीडियाचे कार्य सर्वांसमोर प्रास्ताविकातून ठेवले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष गोरक्षनाथ मदने यांनी केले. यावेळी समाजशास्त्राच्या अभ्यासक प्रोफेसर सविता गिरे पाटील, आत्ममलिक ट्रस्टचे नंदकुमार सूर्यवंशी, विश्वस्त प्रदीप कुमार भंडारी, महाराष्ट्र भूषण व्यंकटेश जोशी, ज्योतिषाचार्य जयंत पारधी गुरुजी, व्हॉईस ऑफ मीडियाच्या आरोग्य सेल प्रमुख भीमेश मुत्तुला, व्हॉईस ऑफ मीडियाच्या महिला विंगच्या प्रदेशाध्यक्ष रश्मी मारवाडी, सविता चंद्रे, संपूर्ण राज्यभरातून विविध जिल्ह्यातून आलेले पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Voice of media international forum यांच्या वतीने कोकमठाण येथील आत्ममलिक दोन दिवसीय पत्रकारांच्या केडर कॅम्पचा शुभारंभ परमानंद महाराज आणि मान्यवरांच्या हस्ते झाला.
आल्यानंतर त्या ठिकाणच्या संतांना बोलवलं जातं. आमचं आता आम्ही ध्यान सोडून आलो आणि आम्हाला सांगितलं दोन मिनिटं बोला. दोन मिनिटामध्ये तुम्हाला राम राम करू शकतो, जय सत श्री अकाल करतो करू शकतो, सलाम अलैकुम करू शकतो, वाहेगुरुजी की खालसा वाहेगुरुजी की फतेह, बोले सो निहाल, सत श्री अकाल, एवढं बोललं की दोन मिनिटं संपलं. परंतु मुख्य गोष्ट ही आहे ह्या ठिकाणी की जे गरीबातून गरीब मुलांना शिक्षण देण्याचं ह्या ठिकाणी जे भोजन व्यवस्था आहे त्या ठिकाणी आम्ही कोणतेही शुल्क घेत नाही. शिर्डीसारख्या ठिकाणी कोट्यवधीचा त्या ठिकाणी दानधर्म येतो तिथे, परंतु त्या ठिकाणी फ्रीमध्ये कोणाला काही दिलं जात नाही. परंतु काही दिवसापूर्वी तिथले शिष्टमंडळ बाबांकडे आलं होतं. गुरुवारच्या दिवशी ती लोक दर्शनाला येतात, ट्रस्टी वगैरे. त्यांचा एक प्रश्न होता की बाबा आमच्यामध्ये असं ठरलंय की थोडे जेवणाचे रेट वाढवायचे, तर आमच्यामध्ये मतभेद आहे की वाढवायचे का नाही वाढवायचे. तर बाबांनी सांगितलं ठीक आहे, तुमच्यामध्ये हे दोन विभाग आहे की एकाचं म्हणणं आहे वाढवायचं, एकाचं म्हणणं नाही वाढवायचं. ज्यांचं म्हणणं आहे वाढवायचं.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्रासाठी कार्यकारी संपादक सलीम सय्यद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.